नमस्कार मंडळी, तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर माझ्या हातात अळूची पाने बघून तुम्हाला वाटत असेल की आज आपण अळूची वडी करणार आहोत, पण अळूची वडी वगैरे काही करणार नाही आहो. भाजीला काहीही नव्हतं घरात, म्हणून आज मी जशी डाळ करतो ना आपण डाळ भाजी, त्या पद्धतीची अळू टाकून आपण अळूची डाळ भाजी करणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण ही जी डाळ भाजी आहे यमी आणि टेस्टी असणार आहे. चला तर मग लवकरात लवकर भाजी करायला सुरुवात करूया. अळूची भाजी किंवा अळूची वडी करताना सगळ्यात महत्त्वाचं असते ते अळू कसे कट करायचे, कसे धुवायचे, जेणेकरून ते खाजरी होऊ नये. कारण हे जे अळूचे पानं असते खाजरी असते आणि हे जे दांडे असते ते सुद्धा खाजरे असते. तर ह्या सगळ्या गोष्टी ध्यानात घेऊन आपल्याला भाजी करायची आहे. म्हणून हे जे टॉपिक आहे सगळ्यात महत्त्वाचं आहे, सगळ्यात इम्पॉर्टंट आहे, म्हणून लक्ष देऊन ऐका. चला तर मग आता कसं कट करायचं जेणेकरून खाजरी होऊ नये भाजी, या पद्धतीने आपण टॉपिक समजून घेऊया.
सगळ्यात आधी तर हे जे अळूचं पान आहे स्वच्छ पाण्याने धुवून घेतलं दोन तीनदा, नंतर मिठाच्या पाण्यामध्ये टाकून ठेवलं होतं आणि जे याचे दांडू आहेत ते सुद्धा तशाच पद्धतीने ठेवले होते त्या मिठाच्या पाण्यामध्ये ठेवून. नंतर हे जे तुम्ही पाहू शकता हा जो खाजरा भाग आहे तो काढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. हा खाजरा भाग असतो म्हणून हे काढून घ्यायचं आहे. आता हे काढून झालं की आपण अशाच पद्धतीने सगळ्या पानावरचे काढून घेतलं आहे आणि हे पानं आता आपल्याला कट करायची आहे डाळीमध्ये टाकण्यासाठी. तर अशा पद्धतीने कट करा म्हणजे लवकरात लवकर सगळे पाने कट करून होतील. या पद्धतीने सगळे पाने मी कट करून घेत आहे, तुम्ही पाहू शकता. मस्त बारीक कट करून घ्यायची, जशी आपण पालक वगैरे कट करून घेतो त्याच पद्धतीने हे जे अळू आहे कट करून घ्यायचं आहे. अळू जे आहे आपण कट करून घेतले आणि त्यावरचा खाजरा भागसुद्धा काढून घेतला आहे. आता हे जे काड्या आहे अळूच्याच, आता हे सुद्धा याच्यावरचा सुद्धा आपल्याला खाजरा जो भाग असतो तो काढून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने हा जो खाजरा भाग आहे चॉकलेटी कलरचा मी काढून घेत आहे. हे जे आपल्या हाताचे नखं असते त्याने हे जे साल आहे वरची होळायची खालच्या बाजूने सहज हे जे साल आहे वरची निघून जाते चॉकलेटी कलरची, आणि हेच खूप जास्त खाजरी असते म्हणून काढणं खूप इम्पॉर्टंट आहे. तर मी पूर्ण ह्या काड्यांवरची हे जे साल आहे काढून घेतली आणि या प्रकारे कटसुद्धा करून घेतली आहे. यापेक्षा बारीक किंवा ठोकरसुद्धा करू शकता. आता यामध्ये टाकून घेतली. आपण एक कुकर घेतला आहे. आता कुकरमध्ये आपल्याला डाळ लावायची आहे. तर हरभऱ्याची डाळ मी इथे घेतली आहे एक वाटी, रात्रभरांसाठी भिजवून घेतली. नाही भिजवून घेतली तरी काही हरकत नाही, पण भिजवून घ्या म्हणजे सोपं जातील शिजण्यासाठी. नंतर यामध्ये चॉप केलेला कांदा टाकला आहे आणि हे जे टोमॅटो आहे टोमॅटोसुद्धा टाकून घेतला, दोन तीन मिरच्या टाकलेल्या आहे.
हळद टाकली आणि शेंगदाणेसुद्धा टाकून घेतली आहे. शेंगदाणे अप्रतिम चव लागते यामध्ये, म्हणून शेंगदाणे आवर्जून टाकायचे आहे. आता आवश्यकतेप्रमाणे पाणी टाकून घेऊया. डाळ आहे तर डाळ शिजण्यासाठी जास्त पाणी लागते, त्यानुसार पाणी यामध्ये टाकायचं आहे. हे सगळ्या गोष्टी टाकल्या की एकत्र करून घ्यायचं, झाकण लावून घ्यायचं आहे. कुकरचे झाकण लावून घेतलं की लगेच हा कुकर गॅसवरती ठेवायचा आहे. गॅस चालू करून घेऊया आणि हा जो कुकर आहे गॅसवरती ठेवून घ्यायचा आहे. कुकरच्या तीन ते चार सिट्या करायच्या आहे, कारण हरभऱ्याची डाळ आहे शिजण्याला थोडी जास्त वेळ घेते. तर आता इथे डाळ शिजून झालेली आहे, यामधली वाफ काढून घेऊया आणि हा जो कुकरचं झाकण आहे काढून घ्यायचा आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त डाळ शिजलेली आहे. तुम्हाला मी एक दाखवते सुद्धा कशा पद्धतीने शिजले, पाहून घ्या तुम्ही किती मस्त अशी डाळ हे शिजलेली आहे. तीन चार सिट्यामध्ये हे जे डाळ आहे शिजून जाते आणि यामधले जे शेंगदाणे आणि जे काही आपण टाकलं आहे ते सगळं शिजून जाते. आता याला ना आपल्याला मॅश करून घ्यायचं आहे मॅशरने. छान अशा प्रकारे मॅश करून घ्यायचं, म्हणजे ज्या पद्धतीने आपण पालक वगैरे मॅश करून घेतो टाकल्यानंतर नाही का, तशाच पद्धतीने हे मॅश करून घ्यायचं आहे. मॅश केल्यानंतर अशा पद्धतीचं होऊन जाते. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मस्त असं, आणि असं सुद्धा वरण काय मस्त लागतं, सुवास खूप अप्रतिम येते या ठिकाणी. तर पाहून घ्या तुम्ही अशा पद्धतीचे झालं आहे. आता याला आपल्याला फोडणी द्यायचं आहे. तर फोडणी देण्यासाठी ऑलरेडी मी कढईमध्ये तेल टाकून घेतलं आहे तीन चमचे. यामध्ये कुटून घेतलेला लसूण टाकला मस्त, एक चमचा जिरं टाकला आहे, सुकी मिरची टाकली एक लालवाली आणि एक चमचा मोहरी टाकली आहे आणि कढीपत्ता छान तोडून टाकला आहे. कढीपत्ता भरभरून टाकायचं कारण आपण डाळ करत आहोत आणि डाळमध्ये हमखास कढीपत्ता जातो. आता खमंग याला परतून घेऊया. परतून झाला आहे. यामध्ये आता पावडर मसाले टाकून घ्यायचे आहे. अर्धा चमचा हळद, चवीनुसार मीठ, लाल मिरची पावडर टाकायचा आहे एक चमचा, कारण आपण मिरचीसुद्धा टाकली आहे त्यानुसार मिरची पावडर टाकून घ्या. एकजीव करून घेऊया आणि मस्त एक दोन मिनिटांसाठी हे जे फोडणी आहे परतून घ्यायची आहे. त्याआधी यामध्ये थोडं पाणी टाकून घेऊ, म्हणजे याची खेच सुटणार नाही आणि फोडणी आपली जळणार नाही. मस्त अशी फोडणी हे शिजलेली आहे. यामध्ये जे डाळ आपण परतून घेतली होती ते डाळ यामध्ये टाकून घेऊया. छान एकजीव करून घ्यायची आहे आणि दोन तीन उकड्या या डाळला काढून घ्यायच्या आहे. जी अळूची पानं असते थोडी खाजरी असते, या कारण आपण इथे छान जे चिंच आहे मी एकांदी तासासाठी भिजवून घेतली आणि ते चिंचाचं पाणी यामध्ये मी टाकून घेतलं आहे. कोथिंबीरसुद्धा टाकून घेऊया. पुन्हा एकदा दोन तीन उकड्या काढून घ्यायच्या आहे मस्त.
चिंचेचं पाणी टाकलं की चवसुद्धा अप्रतिम लागते आणि जो खाजरेपणा असतो पानाचा तो खाजरेपणासुद्धा कमी होते. मस्त अशी डाळ भाजी आपली रेडी झालेली आहे. पालक टाकून तर तुम्ही नेहमीच करत असणार, पण अशा पद्धतीने अळू टाकून एकदा करून पहा, कारण या पावसाळ्यामध्ये अळू खाणं खूप इम्पॉर्टंट आहे. आणि मला तरी असं वाटते ज्या वेळेला ज्या सीझनमध्ये जे भाजी येते ते भाजी खायलाच हवी. तर मस्त अशी अळूची डाळ भाजी रेडी आहे. नक्की ट्राय करा, तुम्हाला सुद्धा नक्की आवडणार आहे. आणि खरंच जर आवडली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि ट्राय केल्यानंतर कमेंटसुद्धा करायला विसरू नका. Thank you.